चाकूर येथे राज्यस्तरीय 3 दिवसीय कृषी प्रदर्शनामध्ये आज वेगवेगळे स्टॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर एक आकर्षण, चाकूरचं आकर्षण म्हणजे या प्रदर्शनातलं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे की शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे यंत्र या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण या वसंतराव नाईक यांच्या स्टॉलला आपण भेट दिलेली आहे. तर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यासाठी लागणारे आवश्यक जे यंत्र आहेत त्या यंत्र कोणकोणत्या कामासाठी येतात आणि नेमकं त्या यंत्राचा काय फायदा आहे किंवा कशा पद्धतीने त्याचा उपयोग केला जातो ते आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं म्हणजे बैलगाडी म्हणजे पशुशक्तीचा बैलगाडीवर बैलचलित फवारणी यंत्र आहे. तर पाठीवर फवारा घेऊन पाण्यासाठी वेगळं हे मजुराची जास्त मजुरी ज्यावेळेस लागतात त्यावेळेस एकाच ह्याच्यात एका दिवसामध्ये 1 ते 1.5 हेक्टरपर्यंत बैलचलित फवारणी यंत्र म्हणजे पेरणीच्या अगोदर तणनाशक फवारणी असो किंवा कापूस, सोयाबीन, भुईमूग ह्याच्यामध्ये सुद्धा कीटकनाशक फवारणीसाठी सुद्धा बैलचलित फवारणी यंत्राने हे करता येते. दुसरं आणखीन भुईमुग शेंगा तोडणी चौकट आहे, विद्यापीठाने विकसित केलेली आहे की हातानं तोडण्यापेक्षा कमी काम होत होतं, तर आपण जर भुईमुगाच्या शेंगा त्या चौकटीवर जर केल्या तर चौपट काम चौपट वाढतं, ते असं सुद्धा यंत्र केलेलं आहे. पुन्हा मजुराला मजुरं मिळण्याची शक्यता कमी आहे आणि शेतातला काडी कचरा गोळा करण्यासाठी सुद्धा एक धसकट गोळा करणे यंत्र काढलेलं आहे विद्यापीठानं, बैलाच्या सहाय्यानं ते चालवता येतं. म्हणजे एका माणसामुळंच म्हणजे एका मजुराच्या सहाय्यानं ते धसकट गोळा करणे यंत्राचं काम सुद्धा बैलाच्या सहाय्यानं करता येतं. पुन्हा दुसरं आहे खत, म्हणजे आंतरमशागत आणि खत. आंतरमशागतीसाठी कोळपं हे करायचं आणि पुन्हा त्याच्या पाठीमागं खत पेरायला वेगळा मजूर. तर आता खत आणि आंतरमशागत एकाच मजुराच्या सहाय्यानं करता येतं, असं खत पेरणी म्हणजे कोळपणी यंत्र एक आहे. आणि दुसरं आहे शेंगा फोडणी यंत्र, म्हणजे हातानं शेंगा फोडण्याला म्हणजे मेहनत खूप लागते आणि कामही कमी होतं. तर आता हे असं एक यंत्र काढलेलं आहे की तिथं एका मजुराच्या सहाय्यानं 4 मजुराचं काम शेंगा फोडणी चौकटीच्या सहाय्यानं यंत्रानं करता.